नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात आपण करतो एका महत्त्वाच्या बातमीने. सी I S एफच्या जवानामुळं एका तरुणीचे प्राण वाचलेत. दिल्लीच्या akshardham metro स्टेशनवरची घटना आहे. मेट्रो स्टेशनवरून या तरुणीने आत्महत्येचा प्रयत्न केला, पण C I F C I S एफच्या जवानानं या तरुणीला त्वरित तिथे वाचवलेलं आहे. या तरुणीची म्हणजे ही तरुणी जी आहे ती जखमी झाली आहे, तिची प्रकृती स्थिर असू असल्याचं कळतंय आणि तिला लाल बहादूर शास्त्री रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. नवी दिल्लीतली घटना आहे. एका C I F C I S एफच्या जवानामुळे एका तरुणीचे प्राण वाचलेत. या तरुणीने मेट्रो स्टेशनवरून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तिथून तिने उडी घेतली असावी, पण सी I एक ह्या जवानानं तिला त्वरित वाचवलं म्हणून या तरुणीचे प्राण वाचलेत. या तरुणीवरती आता रुग्णालयात उपचार सुरू आहे. तिची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. काही प्रमाणात ती जखमी झालेली आहे. akshardham metro स्टेशनवरची घटना आहे. आता या तरुणीने आत्महत्या करण्याचा का प्रयत्न केला हे तर काही कळू शकलेलं नाहीये, पण आता तिच्यावरती उपचार केले जात आहेत. नवी नवी दिल्लीतली ही घटना आहे. सी I S एफच्या जवानाच्या सतर्कतेमुळे या तरुणीचे प्राण वाचले. नवी दिल्लीचे प्रतिनिधी शंकर आनंद आपल्याबरोबर आहेत. शंकर आनंद जी, एक क्या जानकारी इस घटना के बारे में?
देखिए, जो पूरा मामला है आज सुबह में तकरीबन सात बजे का है, जब वो लड़की अचानक akshardham metro station पर पहुंची और पहुंचने के बाद वहां पर पहुंचने के बाद वो आत्महत्या करने का प्रयास कर रही थी. लेकिन इसी बीच में सी I S F के जवानों की नजर उस लड़की पर पड़ी और सी I S F के जवानों की सतर्कता की वजह से उस लड़की को बचा लिया गया. लड़की हालांकि छलांग जरूर लगा दी आत्महत्या करने के लिए, लेकिन सी I S F के जवान लगातार प्रयास कर रहे थे कि उस लड़की का जो आ, से बातचीत करके उसका दिमाग जो है थोड़ा सा भटकाया जाए, जिससे कि उस लड़की को बचाने के जो तरीके हैं उसको ईजाद किया जा सके. और शायद इसी का असर भी हुआ कि लड़की से तकरीबन पांच से सात मिनट तक उससे बातचीत करने की कोशिश की गई, उसके मसले को समझने का प्रयास किया गया और इतने देर में एक चादर ला करके नीचे रखा गया. जैसे लड़की ने छलांग लगाई उसके बाद उस चादर को आगे रखने के बाद उस लड़की उस चादर पे गिरी, जिसकी वजह से उसे बचाया गया. हालांकि बाद में ये पता जानकारी मिल रही है, हमारे जो सोर्स बता रहे हैं कि लड़की आ, सुनने और कुछ भी बोलने में असमर्थ है, यानी वो लड़की गूंगी और बहरी है, यानी दिव्यांग है. तो इस मामले में हो सकता है कि शायद ये भी उसकी परेशानी की सबब रहा होगा, परेशानी की वजह रही होगी. तो अब इस मामले में उसके परिजनों को सूचित किया गया है और फिलहाल लड़की का इलाज जो है पास के ही लाल बहादुर शास्त्री अस्पताल में किया जा रहा है. लड़की की स्थिति जो है, उसके हालात जो है अभी ठीक है, बहुत ज्यादा चोट नहीं लगी है, लेकिन इतना तो कहना जरूर होगा कि सीआईएसएफ के जवानों की सतर्कता की वजह से उस लड़की को जान बचाया गया। उसकी लड़की की जान बचाने में सीआईएसएफ की भूमिका काफी महत्वपूर्ण रही और उसकी सतर्कता से ही जान बचाई जा चुकी है। हालांकि लड़की अपने व्यक्तिगत जो मसले की वजह से पिछले कुछ दिनों से परेशान थी और इसी वजह से आज सुबह में तकरीबन सात बजे वो आत्महत्या करने के लिए akshardham metro station का चयन की और वहां से उस लड़की ने छलांग लगाई थी। जी।
धन्यवाद पूरी जानकारी के लिए. तर हे दृश्य आपण बघतो की कशा प्रकारे या मुलीने akshardham metro स्टेशनच्या छतावरनं उडी मारलेली आहे. ही मुलगी दिव्यांग असल्याचं कळतंय, तिला बोलता आणि ऐकता येत नाही, पण आता सीआयएसएफच्या जवानामुळं या तरुणीचे प्राण वाचले. पुढे पाहूया, शरद पवार यांच्या घरावरील हल्ल्याप्रकरणी संदीप गोडबोले याला मुंबईतील किला कोर्टाने सोळा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सिल्वर ओक हल्ला प्रकरण आता आर्थिक घोटाळ्याच्या दिशेने जात असल्याचं दिसतंय. एस टी कर्मचाऱ्यांची फसवणूक करून एस टी कर्मचाऱ्यांकडून जवळजवळ दोन कोटी रुपये त्यानं गोळा केले असल्याचं सरकारी वकिलानं कोर्टाला सांगितलं. नागपूरवरून फोन केला गेला ती व्यक्ती हीच. संदीप हा व्हॉट्सअप कॉलवरून सदावर्ते यांच्याशी संपर्कात होता. पुढे पाहूयात, राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी एकापाठोपाठ एक ट्विटरवर चौदा ट्विट करत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांवर निशाणा साधलाय. कलम तीनशे सत्तर, इशरत जहाँ या मुद्द्यांचा संदर्भ देत फडणवीसांनी पवारांवर निशाणा साधला. विशेष म्हणजे फडणवीसांनी शेअर केलेल्या ट्विटसोबत पवारांच्या वक्तव्याचा वक्तव्याचे लिंक्स देखील त्यांनी जोडले. त्यांनी काय ट्विट केलं बघा. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलम तीनशे सत्तरच्या विरोधात होते, याचं स्मरण करत राष्ट्रवादीने याबाबत वेगळी भूमिका मांडली. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलम तीनशे सत्तरच्या विरोधात होते, याचं स्मरण करत राष्ट्रवादीने याबाबत वेगळी भूमिका मांडली असं ट्विट देवेंद्र फडणवीस यांनी केलं. बघा त्यांनी आणखीन काय म्हणलंय, नवाब मलिक मुस्लिम असल्यानं दाऊदशी संबंध जोडला. डॉक्टर आंबेडकरांचा कलम तीनशे सत्तरला विरोध असताना राष्ट्रवादीची भूमिका संदिग्ध. इशरत जहां निर्दोष असल्याचा पवारांचा दावा. आझाद मैदानातील दोन हजार बाराच्या हिंसाचार प्रकरणी रजा अकादमी विरोधाच्या कारवाईत ढिलाई करण्यात आली असं ट्विट त्यांनी केलंय. हिंदू दहशतवाद शब्दप्रयोग सर्वात आधी कुणी वापरला?
संविधानात धर्मांवर आधारित आरक्षणाची तरतूद नसतानाही मुस्लिम आरक्षणासाठी पुढाकार कोणी घेतला? काश्मीर फाईल्समध्ये पंडितांच्या विधानांचं चित्रण असताना पवारांची दुटप्पी भूमिका. तर काश्मीर फाईल्सवर टीका करत जातीय द्वेष पसरविण्याचा प्रयत्न का, असा सवाल देखील त्यांनी ट्विटच्या माध्यमातून विचारलाय. सच्चर समितीचा अहवाल लागू करण्यासाठी पवारांनी मागणी केली होती. मुंबई बॉम्बस्फोटानंतर तेरावा बॉम्बस्फोट हा मुस्लिम वस्तीत झाल्याचं सांगितलं गेलं. तर एका पाठोपाठ एक चौदा ट्विट्स देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहेत. त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अर्थात हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल की या विषयाला घेऊन खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार काही उत्तर देत आहेत का. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी फडणवीसांवर निशाणा साधत चौदा एप्रिलचं निमित्त साधून जे चौदा ट्विट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केले त्यामध्ये फक्त आणि फक्त मुस्लिम द्वेष दिसून येतो अशी टीका केली आहे.
प्रिय आहे. मात्र संघाच्या मुशीत तयार झालेल्या देवेंद्र फडणवीसांना या देशात संविधान नको आहे. जर देवेंद्र फडणवीस संविधान प्रेमी असते तर दिल्लीच्या जंतर मंतरवर ज्यावेळी संविधान जाळलं गेलं त्यावेळी भाजप आणि देवेंद्र फडणवीसांनी तोंड उघडण्याची हिंमत दाखवली असती. मात्र आज चौदा एप्रिलचं निमित्त साधून चौदा ट्विट करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि पवार साहेबांवर जे तोंडसुख घेऊन मुस्लिमांच्या विरुद्ध जे काही वक्तव्य केलेलं आहे, फडणवीसांना प्रश्न आहे की जर तुम्ही मुस्लिम विरोधी आहात तर शहानवाज हुसेन आणि मुख्तार अब्बास अब्बास नक्वी हे तुमच्या पक्षात काय करतायत? आणि जर तुम्हाला मुस्लिमांबद्दल इतकाच द्वेष आहे तर याचा अर्थ तुम्हाला संविधान मान्य नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे जातीयवाद पसरवतात हे सांगताना राज ठाकरे यांनी बाबासाहेब पुरंदरे यांचं उदाहरण दिलं होतं. त्यावर शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत होय मी पुरंदरे यांना विरोध केला असं म्हटलं, कारण जेम्स लेनला पुरंदरेंनी चुकीची माहिती दिली होती असं म्हटलं होतं. त्याला आज मनसेने एक पत्र जाहीर करून उत्तर दिलंय. या पत्रात पुस्तकावर बंदी घालण्याची मागणी स्वतः बाबासाहेब पुरंदरे यांनी आणि इतर इतिहासकारांनी केली होती.
बाबासाहेब पुरंदरेंसह खूप दिग्गज असे सगळे जे इतिहासकार आहेत या सगळ्यांनी हे पत्र लिहिले आणि या पत्रामध्ये जेम्स लेन यांच्या पुस्तकावर बंदी घालावी अशी मागणी केलेली होती. हा एवढा मोठा ऐतिहासिक एक दाखलाच म्हणावा लागेल, कारण ही जुनी गोष्ट आहे. असं असताना सुद्धा सातत्यानं बाबासाहेब पुरंदरे यांनी चुकीची माहिती दिली आणि म्हणून जेम्स लेननं पुस्तकात तसं लिहिलं, हे जे पसरवलं जात आहे हे सगळं नेमकं काय आहे आणि आज या हे पत्र जाहीर करून तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
असं आहे, पहिली गोष्ट तर आपण पत्रातला मजकूर जर बघितला, जो सन्माननीय बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिलेलं पत्र आहे, त्याच्यामध्ये अनेक निनाद बेडेकर साहेब आहेत, डॉक्टर वसंतराव मोरे आहेत, डॉक्टर सदाशिव शिवदे आहेत, डॉक्टर जयसिंग जयसिंगराव पवार आहेत, जी बी मेंदळे साहेब आहेत. मला असं वाटतं ह्या सगळ्या दिग्गजांनी जे पत्र लिहिलेलं त्याचा मजकूर जर आपण बघितला तर तो अतिशय सुस्पष्ट आणि स्वयंस्पष्ट असं हे पत्र आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, though we do not believe in freedom, though we do believe in freedom of expression, we cannot subscribe to the practice of maligning the life and character of any person, especially of one who commands the love, respect and admiration of crores of people and is a source of inspiration of them by casting baseless aspirations. त्या पत्रामध्ये दोन हजार, आता हे आजचं तर लिहिलेलं पत्र नाही, हे आरोप नंतर झाले बाबासाहेबांवर, त्याच्या आधी त्यांनी लिहिलेलं पत्र आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे या पत्रामध्ये की याचे कुठलेही पुरावे त्यांनी दिलेले नाही आहेत. सन्माननीय पुरंदरे साहेब काय म्हणतात याच्यामध्ये की याचे कुठलेही पुरावे दिलेले नाही आहेत आणि तुम्ही शिवाजी महाराजांची बदनामी करताय. जर त्यांनीच ती माहिती दिली असती तर त्यांनीच ते पत्र लिहिलं असतं का?
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीचा प्रणाली कापसे, news eighteen Lokmat, Mumbai.
नेमकं शरद पवारांनी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंवर काय आरोप केले होते पाहूयात.
की जेम्स लेननं जे काही लिखाण केलं त्या लिखाणाचा आधार त्यांच्या लेखामध्ये त्यांनी स्वच्छ म्हणलेलं आहे की ही माहिती मी पुरंदरांच्याकडनं घेतली. त्यामुळं एक गलिच्छ अशा प्रकारचं लिखाण एखाद्या रायटरने केलं आणि त्याला माहिती शोधायचं काम कुणी केलं ह्याचं उघड करणारी तो म्हणत असेल आणि त्याचा खुलासा त्यावेळेला कधी पुरंदरेंनी केला नाही आणि म्हणून जर त्याच्यावर टीका टिप्पणी केली असेल तर मला त्याच्यात दुःख वाटत नाही, याउलट मला अभिमान वाटतो.
सांगलीतल्या कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील यांना विनाकारण मारहाण केल्याचा आरोप क्रांती युवक क्रांती ग्रामविकास शेतकरी पॅनलचे नेते अशोक पाटील यांनी केला. या प्रकरणी दीपक जाधव यांच्यावर कारवाई करावी तसंच पोलिसांवर दगडफेक करणाऱ्या अज्ञातांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी अशोक पाटील यांनी केली आहे. राजाराम बापू सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत सत्ताधारी गटाचे संचालक पॅनल जे आहे ते निवडून आलेलं आहे आणि त्यानंतर गावातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या वेळी दगडफेक झाल्याने पोलिसांनी लाठीचार्ज केला, मात्र सत्ताधारी नेत्यांनी विनापरवाना मिरवणूक काढल्याचा आरोप अशोक पाटील यांनी केला. यावेळी अज्ञातांनी दगडफेक केली, मात्र पोलिसांनी विनाकारण विरोधी गटाच्या ग्रामपंचायत सदस्यास अमानुष मारहाण केल्याचा आरोप युवक क्रांती ग्रामविकास शेतकरी पॅनलच्या नेत्यांनी केला.
अजून सुद्धा त्यांना पुढे आले तर माणसं ओळखत नाही, अशी परिस्थिती आहे त्यांची. यातून आता काय त्यांचं नशिबाने ते चांगले झाले तर बरं आहे, काय अनर्थ होईल काय सांगता येत नाही. एवढा अधिकार असतो का? मिरवणुकीला परवानगी घेतली होती का? अधिकाऱ्यांनी असं घरात येऊन मारता येतं का? ह्या सर्वच गोष्टीची सखोल चौकशी व्हावी आणि अशा आमच्या युवक क्रांती शेतकरी विकास पॅनलची सर्व आमच्या प्रमुख नेत्यांची आपल्याकडे मागणी आहे आणि जेणे हे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी.
पुढे बघूयात, राज्याला उष्णतेच्या लाटेचा तडाखा बसला. या उष्णतेच्या लाटेमुळे उष्माघाताचं प्रमाण वाढलंय. राज्यात उष्माघाताचे एकशे एकवीस रुग्ण असून आतापर्यंत सात रुग्णांचा मृत्यू झालाय. विदर्भात उष्माघात झालेल्या रुग्णांची संख्या सर्वाधिक आहे. एक नजर टाकूयात राज्यातल्या कोणत्या विभागात उष्माघाताचे किती रुग्ण आहेत यावरती. यामध्ये नागपूर विभागात अठ्ठ्याहत्तर, अकोल्यात सतरा, पुण्यात बारा, नाशिकमध्ये नऊ, औरंगाबादमध्ये चार, लातूर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, हिंगोली, उस्मानाबाद प्रत्येकी एक. उष्माघाताची लक्षणं काय आहेत बघा, जाणून घेऊयात. त्यामध्ये खूप थकवा जाणवणं, ताप येणं, त्वचा कोरडी पडणं, भूक न लागणं, चक्कर येणं, डोकेदुखी वाढून निरुत्साही वाटणं, रक्तदाब वाढणं, मानसिक बेचैनी वाढीस लागते आणि अस्वस्थता वाढून बेशुद्ध अवस्था येते. या सगळ्या वातावरणात आपण स्वतःचा बचाव कसा करायला पाहिजे? पुरेसं पाणी प्या, प्रवासात पाणी सोबत ठेवा. हलक्या वजनाचे फिक्कट रंगाचे सैलसर कपडे वापरा. उन्हात जाताना टोपीखाली ओलसर कपडा ठेवा. उन्हात गॉगल, कूलर यांच्या मदतीने घर थंड ठेवा. काय टाळलं पाहिजे? शक्यतो उन्हाच्या वेळेत घराबाहेर जाणं टाळा. कष्टाची कामे उन्हात करू नका. पार्क केलेल्या वाहनात मुलांना ठेवू नका. उन्हाच्या काळात स्वयंपाक करणं टाळा. स्वयंपाकघर हवेशीर ठेवा. मद्य, चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स टाळा. खूप प्रथिनेयुक्त अन्न तसंच शिळे पदार्थ खाऊ नका.
राज्यात उन्हाच्या झळा वाढलेल्या असतानाच विजेच्या मागणीत देखील वाढ होताना दिसते. कोळसा टंचाईमुळे राज्यावर भारनियमनाचं संकट आहे. यासाठी आता महावितरणनं राज्यातील जनतेला विजेचा वापर काटकसरीनं करण्याचं आवाहन केलं आहे. जर जनतेनं सकाळी सहा ते दहा आणि संध्याकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत वीज काटकसरीनं वापरली तर लोड शेडिंग करावं लागणार नाही, असं मत महावितरणच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलं आहे. आपण जर पाहिलं तर थर्मल प्लांटमधली ही जी वीज निर्मिती आहे त्यामध्ये नाशिकमध्ये तीनशे बारा मेगावॅट एवढी वीज निर्मिती जी ती केली जाते. कोराडीमध्ये एक हजार तीनशे सोळा मेगावॅट, खापरखेडामध्ये नऊशे आठ मेगावॅट, पारसमध्ये तीनशे नव्याण्णव मेगावॅट, परळीमध्ये चारशे तीस मेगावॅट, चंद्रपूरमध्ये दोन हजार एकाहत्तर मेगावॅट, भुसावळमध्ये आठशे सदुसष्ट मेगावॅट. कोळसा टंचाईमुळे राज्यातील वीज निर्मितीवरती परिणाम झालेला आहे. दीपनगर औष्णिक केंद्रामध्ये दररोज चार रॅक कोळसा उपलब्ध होत असला तरी सध्या केवळ एक दिवस पुरेल इतकाच कोळसा शिल्लक राहिला आहे. सध्या औष्णिक केंद्रामध्ये बावीस हजार नऊशे पन्नास टन कोळसा शिल्लक आहे. अशात कोळशाची टंचाई भासल्यास एक संच बंद करावा लागेल अशी एकूण परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुढे पाहूयात, पुण्यातल्या वारजे पुलावर चार वाहनांचा विचित्र अपघात झाला. यात एकाच कुटुंबातील चार जण जखमी झालेत. महामार्गावर एका गाडीचा अचानक वेग कमी झाल्याने मागील ट्रक कारवरती धडकला. पुढे टँकर असल्याने या अपघातात कारचा चक्काचूर झाला आणि यामध्ये एकाच कुटुंबातील पती पत्नी दोन मुली गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर या अपघातानंतर या महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. यानंतरची बातमी अशी आहे की महावितरणच्या गलथान कारभाराचा फटका जो आहे तो शेतकऱ्याला बसताना दिसतोय. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील वीज वितरणच्या तारांमुळे उसाला आग लागल्याचं लागल्यानं शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ या गावातील भास्करराव खताळ यांच्या शेतात असलेल्या वीज वितरणच्या डीपी आणि लटकत असलेल्या तारांमुळे उसाला भीषण आग लागली. वीज वितरणला वारंवार तक्रार देऊनही याची त्यांनी साधी दखल न घेतली दखलच घेतली नाही गेली नाही आणि ही घटना घडल्याचा आरोप खताळ यांनी केला. या नुकसानीची भरपाई देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली.
पुढे पाहूयात, उस्मानाबाद जिल्ह्यातील मोहा येडशी या रस्त्यामुळे गावकरी हैराण झाले. जवळपास पंचवीस किलोमीटर रस्त्यावर ठेकेदारानं खडी टाकली आहे आणि त्यामुळेच या पंचवीस किलोमीटरच्या प्रवासासाठी वाहन चालकांना एक ते दीड तासाची कसरत करावी लागते.
उस्मानाबाद जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातला हा आहे मोहा आणि येडशीला जोडणारा रस्ता. गेल्या महिन्याभरापासून या रस्त्यावर ठेकेदाराने नुसती खडी टाकून ठेवली आहे. त्यामुळे ग्रामस्थांना या रस्त्यावरून येणं जाणं कठीण झालंय. जीव मुठीत धरून नागरिकांना प्रवास करावा लागतोय. या खडीमुळे अनेकांना अपघाताचा सामना करावा लागला. या रस्त्यावरच्या प्रवासामुळे काहींना पाठीच्या दुखण्याचा त्रासही सुरू झालाय.
रस्ता म्हणजे बघा की तुम्ही दिसतंय तुम्हाला इथं खाली किती खड्डे हे झाले तर कच्चा माल नुसता आणून टाकला ह्याच्यावर, दुसरं काही केलेलं नाही.
हं. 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 कवापासून?
पूर्ण सगळं म्हणजे आता गेले सहा सात महिने झालं असंच रस्ता आहे.
हां. हं.
वर्ष झालं आम्ही ह्या रस्त्याने जात आहोत. रस्ता आहे असाच आहे.
हं.
दोन तीन वेळेस ह्यांनी थोडं खड्डे हे आहेत, डागडुगी करतात, बंद करते म्हणजे झाकतात, पुन्हा आणि <clears throat> आहे असाच होत आहे.
हं. हं.
जायला यायला आम्हाला खूप त्रास होतो ह्या रोडनं. आणि आम्ही सर्व्हिसला असल्यामुळे कसं येणं जाणं दररोज <clears throat> आम्हाला ह्या रोडनं दररोज आहे, त्यामुळं जायला यायला खूप त्रास होतो ह्या रोड.
हं.
अतिशय विचित्र पद्धतीने खडी टाकल्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना सुद्धा मोठी कसरत करावी लागते. विशेषतः दुचाकी स्वारांना खडीवरून वाहन घसरण्याची भीती असते. मोहा येडशी रस्त्याच्या कामाविषयी ग्रामस्थांनी संबंधित विभागाकडे वारंवार तक्रारी केल्या, मात्र त्यांच्या तक्रारींची शासकीय पातळीवर कोणीच दखल घेतली नाही. गावकऱ्यांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासकीय पातळीवर त्याची दखल का घेतली जात नाही असा प्रश्न आता निर्माण झालाय.
शेताला काय बैलगाडी जात नाही, जात नाही नीट नाही, वाहन जात नाही कुठलं.
हं.
माणसाचे सगळे फार आरंभच आहे सगळे.
हं.
टू व्हीलर पण व्यवस्थित चालत नाही रोडला.
हं. शेतात जायची अडचण सगळी.
अडचण म्हणजे काय, जिथं दहा मिनटाचा रस्ता आहे तिथं दोन तास दीड तास लागतो जायला.
पूर्वी कैद्याला खडी फोडण्याची शिक्षा दिली जायची, मात्र मोहा येडशी ग्रामस्थांनी कोणताही गुन्हा न करता त्यांना प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे या खडीवरूनच ये जा करण्याची नाहक शिक्षा भोगावी लागते. प्रशासनाला या ग्रामस्थांच्या त्रासाची कधी जाणीव होणार आणि नागरिकांना चांगला रस्ता कधी मिळणार प्रश्नच आहे. Balaji Nirphal, news eighteen Lokmat, Osmanabad.
आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen Lokmat.
ब्रेकनंतर बातमी आहे बिबट्याच्या रेस्क्यू ऑपरेशनची. जखमी अवस्थेत बिबट्या गोंदियातील भीव खिडकी पुलाखालील पाईपमध्ये लपलेला बघायला मिळाला. वन विभागाला याची माहिती मिळाली आणि त्यानंतर वन विभागानं बिबट्याच्या सुटकेसाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. तब्बल चार तासांच्या प्रयत्नांनंतर बिबट्याची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. जखमी बिबट्याला उपचारासाठी वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. यानंतर पाहूया आता बैलगाडा मालकाने आपल्या लाडक्या बैलाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. जुन्नर तालुक्यातील पारगाव इथल्या बबन येवले या शेतकऱ्याने आपल्या लाडक्या बैलाचा तेविसावा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा केला. बाजाऱ्या असं या बैलाचं नाव आहे. हा बैल बैलगाडा शर्यतीत धावणारा बैल असून त्याने शर्यतीचे अनेक घाट गाजवलेत आणि त्यामुळे केक कापून या बैलाचा मोठ्या जल्लोषात वाढदिवस साजरा करत गाव जेवणही घातलं गेलं. यानंतर Mudda Maharashtracha या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news eighteen Lokmat.